मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज लाखो मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेने कूच करणार आहे. यासाठी मोठी तयारी करण्यात आली असून शेकडो ट्रक, ट्रॅक्टरसह तयार ठेवण्यात आले आहे. त्याचबरोबर जालन्यातील अंतरवाली सराटी गावात भल्या पहाटे मराठा बांधवांनी गर्दी केली आहे. आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही, अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलकांनी यावेळी दिली आहे.
मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, या मागणीसाठी गेल्या अनेक दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. तेवीस डिसेंबरपर्यंत मराठा समाजाला आरक्षण द्या, असा अल्टिमेटम त्यांनी राज्य सरकारला दिला होता. मात्र फेब्रुवारीत विशेष अधिवेशन बोलावून आरक्षणावर तोडगा काढला जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. दरम्यान वीस जानेवारीच्या आधी आरक्षणाचा निर्णय घ्या, अन्यथा मुंबईत येऊन आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्याचा इशारा जरांगे पाटील यांनी सरकारला दिला होता. त्यानुसार आज जरांगे यांनी लाखो मराठा आंदोलकांसह मुंबईच्या दिशेने कूच करणार आहे. जरांगे यांच्या आंदोलनाचा पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातून मराठा बांधव अंतरवाली सराटी गावात जमा झाले आहे. मुंबईसाठी निघणाऱ्या पायदिंडीसाठी मराठा बांधव सज्ज झाले आहे. जीव गेला तरी चालेल, पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही, असा आक्रमक पवित्रा मराठा आंदोलकांनी घेतला. दरम्यान अंतरवालीला आज येथे निघालेल्या मराठा बांधवांची पायदिंडी येत्या सव्वीस जानेवारी रोजी मुंबईत धडकणार आहे. दुसरीकडे मनोज जरांगे यांनी मुंबईतील मराठा मोर्चा टाळावा, असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. मराठा आरक्षणासाठी फेब्रुवारीमध्ये अधिवेशन घेऊन आम्ही कायदा करणार आहोत. ओबीसी आणि इतर समाजाला धक्का न लावता आम्ही आरक्षण देणार आहोत, हा शब्द आम्ही दिलेला आहे, असं मुख्यमंत्री यांनी यावेळी म्हटलं आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.